Hello everyone, welcome back to my channel. मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आज आहे ना सकाळी सकाळी मी माझ्या झाडांचं जे ना का ते काम घेऊन बसले होते. म्हणजे आता गौरी गणपती यामध्ये आहे ना माझ्या झाडांकडे भरपूर असं दुर्लक्ष झालं होतं, त्यांना पाहणंसुद्धा झालेलं नाही आहे मला. म्हणून मी आहे ना आज आणि काल रात्रीच आहे ना मी या क्रोटॉनच्या झाडाला पाहिलं की यावर आहे ना परत आहे ना फंगस आलेला आहे आणि त्यामुळे मी याला रात्रीच बाहेर आणून ठेवलं जेणेकरून दुसऱ्या झाडांनासुद्धा फंगस होऊ नये. तर मी ना याच्या आधी जी ट्रिक यूज केली होती ना फंगससाठी तीच परत यूज करत आहे. पहिले तर मी या झाडाचे प्रत्येक पान आणि जे स्टेम आहेत ना ते पूर्ण स्वच्छ कापडाने ना थोडंसं पुसून घेत आहे. आणि त्यानंतर आहे ना मी एक लिक्विड यूज करत आहे. लिक्विड म्हणजे मी मार्केटमधून नाही, आपला घरेलू आणि फ्री असा एक उपाय आहे. तुमच्याकडे जर हँडवॉश असतोच प्रत्येकाकडे, तर त्याला एका स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि त्या पूर्ण झाडावर आहे ना छान असं प्रत्येक पानाला प्रत्येक स्टेमला आहे ना ते लिक्विड लागेल असं तुम्ही स्प्रे करा. आता हे करता करता आहे ना माझ्याकडून काही चूक होणार नाही असं तर कधी होत नाही, पण आज झालंच कसं की मी आहे ना हे लिक्विड एका बॉटलमध्ये भरून घेत होते आणि खाली एक भैया बसलेले होते, त्यांच्या अंगावर आहे ना हे पूर्ण लिक्विड आहे ना सांडलं गेलं. आता मला वाईट तर वाटायला पाहिजे होतं, पण त्यांना राग आला होता, पण ते मला काहीच बोलले नाही, याच्यासाठी मला हसू पण येत होतं. <laughs> आता असं हसायला तर नाही पाहिजे, रॉंग आहे माहीत आहे मला, पण it's okay, कधी कधी असंही घडतं. सो आमच्याकडे आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे इडलीचा बेत होता, तर त्यातलंच आता पीठ आहे ना भरपूर असं उरलेलं होतं, तर आज आम्ही त्याचे डोसे बनवले. म्हणजे मी नाही, सासूबाईंनीच डोसे बनवले. आणि इथं आमच्या रुसूबाईचा रुसवा आम्ही मिटवण्याचा ट्राय करत होतो, कारण तिला आहे ना ज्या गोष्टी खायच्या नसतात ना त्या गोष्टी तिला पाहिजे असतात आणि त्याच्यासाठी ती रुसून फुगून बसत असते. तर आता तिचे पप्पा जोपर्यंत तिला मनवत नाही किंवा तिला असं छान असं लाड करत नाही ना तोपर्यंत ती काही कुठल्या गोष्टीला ऐकत नाही. तसंच इथं चालू होतं. आणि आता श्रावण झाला, गणपती झाले, गौरी झाले आणि एवढे दिवस झालं आम्ही जवळपास 1.5 महिना झाला नॉनव्हेज म्हणजे आम्ही खाल्लेलंच नाही आहे. तर आज संडे होता आणि आज आमचा जो बेत आहे तो पूर्ण दिवस नॉनव्हेजचाच होता. आणि मॉर्निंगला आम्ही सर्वांनी अंडे वगैरे उकडले आणि अंडे मस्त बॉईल एग खाल्ले. आणि त्यानंतर आमचा आज आहे ना पूर्ण चिकनचा बेत होता. चिकन असं मस्त 1 किलो असं चिकन आणलं होतं आणि नंतर परत मटनसुद्धा आणलं होतं, कारण आमचे सासरे जे आहेत ते चिकन खात नाही आणि आम्ही मटन खात नाही. सो त्यामुळं प्रत्येकाचं वेगवेगळं चालू होतं. तर मी इथं ना असं छान असं चिकन फोडणी घालायला घेतलं. मी काय चिकन म्हणजे माझी काही अशी स्पेशल रेसिपी नाही आहे. मला पहिले तरी मला यायचंच नाही चिकन बनवता, कारण मम्मीकडे असताना लग्नाच्या आधी मम्मीच बनवायची आणि लग्न झाल्यानंतर आमचे सासरे बनवायचे. त्यामुळे आहे ना मला कधी बनवण्याची गरजच पडली नाही. तर आता आहे ना थोडंसं मी शिकले छान छान असं चिकनचे रेसिपीज बनवायला. सो इथं मी छान असं चिकन बनवून घेणार होते. तर चिकनसाठी आहे ना मी काहीच नाही, छान असा कांदा आणि खोबरं आहे ना ते मस्त भाजून घेतलं, मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि मिक्सरमध्ये थोडेसे आपले खडे मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकू शकता. आणि त्यानंतर मस्त असा कच्चा कांदा जे आहे ना तो थोडासा बारीक चिरून घेतला आणि ते फोडणीला घातला. त्यामध्ये अद्रक लसूण वगैरे टाकलं आणि मस्त जे आपण पेस्ट बनवून घेतलं होतं ना ते त्याच्यात टाकलं आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि घरगुती आपला काळा मसाला असतो ना त्याच्यामध्ये लिंबू पण टाकला होता. आणि त्यानंतर मी थोडंसं दहीसुद्धा ॲड केलं, कारण भाजीला टेस्ट खूप छान येते. आता तरी ना थोडंसं थोडंसंच तेल सुटलेलं आहे, पण नंतर आहे ना भाजी खूप छान दिसणार आहे. कारण मी त्याला फक्त आहे ना मंद आचेवर आहे ना त्याला असं तेल सुटेपर्यंत भाजलं. किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. भाजी खूप सुंदर होते. कधीतरी तुम्ही सोपी रेसिपी आहे, कधी तुम्हाला वाटलंच तर ट्राय करून पहा. हा काय मी असं तुम्हाला रेसिपी देण्यासाठी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, पण तरी ही रेसिपी खूप इझी आहे आणि खूप लवकर बनून जाते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर असं इकडे जोपर्यंत भाजी शिजत होती ना तोपर्यंत आम्ही पपाया वगैरे कट केला, त्यावर छान असा चाट मसाला ॲड केला आणि मस्त आम्ही आमची आहे ना इथं भाजी बनवून रेडी होती. आणि त्याचबरोबर आज होता संडे आणि होता लुसीच्या आंघोळीचा दिवस. आणि लुसीला आंघोळीचा प्रचंड कंटाळा येतो, पण तरीही आंघोळ तर करावंच लागते. ती आंघोळ घालताना इकडं तिकडं पळून जायचं ट्राय करते. हे पहा, तिला आहे ना आंघोळ बिलकुल आवडत नाही आणि तिला पाण्यात सुद्धा जायला आवडत नाही. पावसाचं जरी पाणी तिच्यावर पडत असेल ना तर तिला कंटाळा येतो. जस्ट लाईक आमची वेदा, म्हणजे आमच्या वेदाला सुद्धा आंघोळीचा प्रचंड कंटाळा येतो. हे पहा, ही सुद्धा इथं तेच म्हणत आहे, हिला पण माझ्यासारखा आंघोळीचा कंटाळा येतो. तसंच तिला पण खूप आंघोळीचा, ह्या दोघीही आहेत ना आमच्या घरातल्या मेंबर्स, तर ह्या दोघींना सुद्धा आहे ना आंघोळीचा प्रचंड कंटाळा येतो. ह्या भरपूर आळशी आहेत आंघोळीसाठी. आणि हे सगळं झाल्यानंतर ना आम्ही थोडासा आराम वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो. कुठे निघालो होतो? मिस्टर DIYला. आता भरपूर ठिकाणी आहे ना मी मिस्टर DIYबद्दल ना भरपूर काही ऐकलं होतं की तिथं खूप रिझनेबल छान आहेत वस्तू, प्राईस पण खूप कमी आहे आणि वस्तू पण खूप युनिक आहे आणि छान छान आहेत, असं भरपूर ऐकलं होतं. पण तिथं गेल्यानंतर जी माझी एक्साइटमेंट होती ना ती पूर्णपणे फुस झालेली होती, कारण तिथं एवढ्या हाय रेंजच्या वस्तू होत्या. आता मला तरी असं वाटलं तिथं गेल्यानंतर आपण गरीब आहोत का, कारण एक छोटीशी क्लिपसुद्धा तिथं आहे ना 100 रुपीज प्राईज होती. मग त्यामुळे ना आम्ही जास्त काही शॉपिंग केली नाही, 2-3 वस्तू घेतल्या आणि आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर ना खायला. सो आमचे सासू सासरे जे आहेत ना ते मीन्स असं स्वतःसाठी कधीही वेळ काढून कुठं जाणार नाहीत. मग माझी इच्छा होती की त्यांनासुद्धा बाहेर खाऊ घालायचं. कुणाचेच आईवडील स्वतःसाठी कधीच वेळ काढत नसतात. आपल्यालाच त्यांना कुठेतरी न्यायचं आणि त्यांना काहीतरी खाऊ घालायचं असतं. सो आम्हीसुद्धा आज तेच केलं आणि that's it for today. Bye everyone, subscribe to my channel.